नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी रायगड जिल्ह्यातील कळंबोली येथील तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून मदत. देवगाव येथील पुरात अडकलेल्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च उचलणार. देवगाव वडनेर येथील पूरग्रस्तांना जीवनावश्यक साहित्य वाटप.
जण होते का?
हो.
मग तुम्हाला बाहेर कसं काढलं?
हेलिकॉप्टरनी.
किती किती वाजता पूर आलता? तुम्ही पत्र्यावर किती वाजता चढला होता?
अ, सकाळी सहा वाजता.
आणि हेलिकॉप्टर कधी आलता तुम्हाला काढायला?
अकरा बारा वाजता.
मग त्या टायमाला सगळीकडे पाणी दिसत होतं, काय वाटलं त्या त्या टायमाला तुला?
खूप भीती वाटत होती.
भीती वाटत होती.
हो.
सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीच्या नात्यानं आम्ही आम्हाला जेवण जमल तेवढी हेल्प सगळ्यांना केली. ही एक एक मदत नाही तर आमचा एक भावंडांना आपल्या देण्याचा हक्क आहे, हक्काने आम्ही घेऊन आलो आणि त्यातून एक माणुसकीच्या नात्याने हे आपलं बाळ आहे, जसं माझं बाळ आहे तसं हे आपलं बाळ, या बाळाच्या पुढच्या वर्षीची शिक्षणाची जबाबदारी आमचं मंडळ घेईल. जे काही खर्च येईल, शाळेच्या शाळेचे कपडे, वह्या, पुस्तकांचा सर्व खर्च आम्ही करणार आहोत.
आणि आज आमची अशी परिस्थिती आहे की अन्नधान्य किट बऱ्याच अशा संस्थांना आम्हाला अन्नधान्य किट दिलंय, पण आज आमची अशी व्यवस्था आहे जी राहिलेली जनावर आहेत आमची, त्यांना चाऱ्याची व्यवस्था थोडी सुद्धा उपलब्ध नाही. आणि शासनाच्या वतीनं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं सांगायचं की आम्हाला बाबा जनावरांना मुरघास असेल, सुग्रास असेल, कडवळ मकवान असेल, तेवढी वैरण तेवढी देण्यात यावी. बाकी काय नाही दिलं चलत, पण जनावरांसाठी वैरण द्यावी.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील नद्यांना आलेल्या महापुरानं नदीकाठच्या गावातील शेकडो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. पुराच्या पाण्यात अनेक शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेली तर काहींची जागेवरच बुडून मेली तर उभ्या पिकांचे नुकसान झाले आहे. कळंबोली येथील तुळजाभवानी मंदिर संस्थेच्या वतीने परंडा तालुक्यातील वडनेर देवगाव येथील पूरग्रस्तांना रविवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी जीवन आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी पूरग्रस्त मुलीच्या व्यथा ऐकून संयोगिता संतोष चौधरी या शाळकरी मुलीच्या शिक्षणाचा सर्व खर्च संस्था उचलणार असल्याचं जाहीर केलंय.
परंडा तालुक्यात आलेल्या <clears throat> पुरामुळे नदीकाठचे जे गाव आहेत त्या गावातील शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं आणि शेतीचं पण नुकसान झालेलं आहे आणि यामुळं अनेक नदीकाठच्या शेतकऱ्यांचे संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. या भागातील नागरिकांना मदत करण्यासाठी कळंबोली येथील तुळजाभवानी माता मंदिर संस्थाचे काही पदाधिकारी आज आपल्या परंडा तालुक्यातील वडनेर येथे आलेले आहेत. त्यांनी या पूरग्रस्त भागातील काही शेतकऱ्यांना काय जीवनावश्यक वस्तूचं किट या ठिकाणी त्यांनी आणलेलं आहे. आधी की तुमचं थोडं जरा परिचय सांगा लोकांना, माझ्याकडे राहू दे. हा,
आम्ही मुंबई कळंबोली येथून जय तुळजाभवानी मंदिर संस्था यांच्यातर्फे आलो आहोत. खरं तर आज जे तुमच्यावर संकट आलं आहे हे यायला नको होतं, पण एक शेवटी नशिबाचा भाग असतो आणि त्यातून सावरणं हे आपलं आपल्या हातात नसतं. मग तुम्हाला काही ना तरी काही ना काहीतरी मदत म्हणून फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढी आम्ही तुम्हाला मदत नाही तर एक आपल्या घरातली माणसं समजून तुम्हाला एक थोडं थोडं जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला आहे, तर त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आणि आपण जे शांततेत आम्हाला सहकार्य केलं, खास करून चांदबाई आणि त्यांचे सहकारी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, ना मिळालं त्यांनी आपलं एक शांततेनं आमचा आमच्याकडून छोटासा खारीचा वाटा म्हणून त्याचा स्वीकार करावा. धन्यवाद.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
पर्यागा रामहरी पाटील वाननेर.
वडनेरची तुम्ही.
हा हा
ज्यावेळेस पूर आला होता तर ह्या गावातील शेतकऱ्याच्या काही वस्त्यामध्ये पाणी गेलं, काय काय नुकसान झालं, काय परिस्थिती निर्माण झाली होती?
गेलं वड वगळी गेलं, ऊस गेलं, कोणता सारं अनपाणी गेलं, अंगाच्या कपड्याची लोक दोन दोन तीन तीन महिने माया बायांना बायांना जगा येईना, खायला येईना, त्याला खुरपाय रानात जाईना, सगळी गरिबी परिस्थिती सगळ्यांची. मग सगळ्याला थोडं थोडं भेटावा.
या ठिकाणी आपण ही जे बसलेले काही महिला आहेत हे सगळं मजूर आहेत, शेतमजूर महिला आहेत आणि ह्या पुरामुळे गेल्या पंधरा दिवसापासून या भागातील सर्व मजुरीचे कामं बंद पडलेले आहेत. यांची पण या ठिकाणी उपासमार झालेली आहे. त्यासाठी आज या ठिकाणी या कळंबोली येथील तुळजाभवानी मंदिर संस्थांचे काही पदाधिकारी यांनी आज वडनेर तालुक्यातील काही पूरग्रस्त आणि मजुरांना या ठिकाणी त्यांच्याकडून मदत केलेली आहे. ज्यावेळेस परांडा तालुक्यातील नद्यांना पूर आला होता त्या पुरामुळं नदीकाठची एक नरसाळी वस्ती आहे वडनेर येथील आणि या नरसाळी वस्तीला पाण्याने वेढा घातल्यामुळं काही कुटुंबाला शासनानं हेलिकॉप्टरमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं, कारण त्यांच्या घरापासून तर रस्त्यापर्यंत जवळ अर्धा किलोमीटर पर्यंत या नदीच्या पुराचं पाणी गेलेलं होतं. त्या प्रसंगी प्रसंगामधून ते गेलेले शेतकरी कुटुंब होतं, त्यांची एक छोटीशी मुलगी आपल्या सोबत आहे. मला तुझं नाव आणि गाव सांग तुझं.
संयोगिता संतोष चौधरी, अ, गाव देवगाव खुर्द.
देवगाव. तर ज्यावेळेस पूर आला होता तर तुमच्या घरात किती पाणी आलतं?
जास्त आलत.
तरी किती आलतं?
अ, खिडकीच्या वरती होत.
खिडकीच्या वरती.
हं.
तुम्ही कुठे गेलता त्या टायमाला?
पत्र्यावर.
पत्र्यावर गेला होता.
हं.
किती जण होते तुमच्या घरातले?
अ, मी सगळीच होतो आम्ही.
तुझे आई, वडील, भाऊ, बहीण कोण कोण होतं?
आई, वडील, आजी, मी, माझा भाऊ.
असं पाच सहा जण होते का?
हो.
मग तुम्हाला बाहेर कसं काढलं?
हेलिकॉप्टरनी.
किती किती वाजता पूर आलता? तुम्ही पत्र्यावर किती वाजता चढला होता?
अ, सकाळी सहा वाजता.
आणि हेलिकॉप्टर कधी आलता तुम्हाला काढायला?
अकरा बारा वाजता.
पण त्या टायमाला सगळीकडे पाणी दिसत होतं. काय वाटलं त्या त्या टायमाला तुला?
खूप भीती वाटत होती.
भीती वाटत होती.
हं.
कसं दिसत होतं वरनं सगळं? भयान दिसत होतं.
हो.
झालं काय काय नुकसान काय झालं तुमच्या घरातलं?
लय झाले, सगळं घराचं नुकसान झालंय, गायींचं बी नुकसान झालंय, मश मशनी क- दुधाची खराब झाली, गिरण झाली आणि कडबा कुट्टी बी झाली.
गाईचं काय झालं? जनावर होते तुमच्या इथं?
होती.
किती होती जनावर?
सहा.
तुम्ही जनावर सुखरूप काढले का बाहेर?
हो.
फक्त तुमच्या घरातलं साहित्याचं नुकसान झालंय.
हो.
या परिसरातील शेतकऱ्यांचं पूर्णपणे संसार जे उभा केलेलं होतं त्यांनी आयुष्यभर आपलं शंभर पन्नास रुपये जमा करून त्यांनी जे संसार उभा केला होता ते एका क्षणात या पुरामुळे उद्ध्वस्त झालेला आहे आणि आता त्यांना मदतीची गरज आहे. दिवाळी जवळ आलेली आहे. अशाच काही संस्था त्यांच्या मदतीसाठी पुढे येत आहेत आणि त्यांना ह्या धक्क्यातून सावरण्यासाठी मदतीचा हात पुढे करण्यात येत आहेत.
मी
तर मी सध्या परांडा तालुक्यातील वडनेर येथे आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की हे पाटील वस्ती आहे आणि ज्यावेळेस पूर आला होता तर या पुराच्या पाण्याने हे वस्तीला पूर्णपणे वेढा घातलेला होता. या शेतकऱ्यांची घरं या पाण्यामध्ये बुडाली होती. तर काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. मला सांगा, ज्यावेळेस पूर आला होता तर तुमच्या घरात आणि पाणी गेलतं का? कुठवर पाणी आलं होतं?
जेव्हा पूर आला होता तेव्हा अगोदर तिकडे वडनेरला गावाकडेच उल्फा आणि अ, चांदणी नदीला महापूर आल्यामुळे तिकडे पुलावरती अगोदर खूप पाणी होतं. नंतर पुलाकडून नंतर असंच पूर्ण शेतातून म्हणजे तिकडे पोळ अ, पोळ देव होते.
तुमच्या मला एक सांगा, तुमच्या तुमच्या वस्तीवर ही तुमची जी वस्ती आहे तर ही वस्ती पाण्यात बुडाली होती का?
हा, हो. हो, ही पण वस्ती पूर्ण पाण्यात बुडालेली होती.
त्या टायमाला तुम्ही कुठं होता?
आम्ही पण इथंच होतो.
मग तुम्ही पाण्यात अडकला होता का?
अ, हो, म्हणजे पाण्यात आम्ही म्हणजे मी देशमुख आहे, आमची देशमुख वस्ती पाठीमागे, पण आमच्या घराच्या समोरच पाणी पूर्ण आमच्या पन्नास एकरचा पूर्ण प्लॉट पाण्यामध्ये होता.
हम्म. बरं, ह्या पाण्यामध्ये बुडायला म्हणलं काय काय नुकसान झालं ह्या शेतकऱ्यांचं?
अ, या शेतकऱ्यांचं म्हणजे जनावर वगैरे वाहून गेले, नंतर गंजी वाहून गेल्या, भांडे हे कपडे सगळे वाहून गेले सगळ्यांचे, गाड्या ही पण वाहून गेल्या आणि लोकांना इतकी परिस्थिती भयंकर झाली होती की जीव पण वाचेल असं वाटत नव्हतं. पण अ, सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे अ, सगळेजण वाचले आणि एकमेकांनी एकमेकांना सगळ्यांनी साथ दिली. सगळ्यांना एकमेक म्हणजे सगळेजण बोलत पण नव्हते एकमेकांना, पण अशा परिस्थितीमध्ये सगळेजण एकमेकांना बोलले आणि सगळ्यांनी सगळ्यांना सहकार्य केलं.
आता
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.